ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. सन अठराशे एकाहत्तर साली ब्रिटिश सरकारने क्रिमिनल ट्राइब्स ऍक्ट अंतर्गत काही जातींना गुन्हेगार जाती म्हणून घोषित केले होते. स्वातंत्र्यानंतर एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी क्रिमिनल ट्राइब्स ऍक्ट हा कायदा रद्द करण्यात आला आणि आपल्या जातींना विमुक्त जाती म्हणून घोषित करण्यात आले. भटके विमुक्त समाजाचे महाराष्ट्र व देशाच्या प्रगतीमधील योगदान लक्षात घेता महाराष्ट्र शासनाने तमाम भटके विमुक्तांच्या सन्मानार्थ एकतीस ऑगस्ट हा भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा करण्याचे ठरविले होते. त्याच अनुषंगाने भटके विमुक्त समाजाद्वारे विविध सहयोगी संस्था व संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने समस्त भटके विमुक्त जाती व जमातीच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये प्रथमच एकतीस ऑगस्ट रोजी भटके विमुक्त दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्या जनसंपर्क कार्यालय सर्कस मैदान येथून पारंपरिक वेशभूषेत भव्य रॅली काढून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर अंबरनाथ महात्मा गांधी विद्यालय हॉल या ठिकाणी भटके विमुक्त लोकांसाठी त्यांच्या व्यथा, प्रश्न, विविध गीत, नाट्य व कलेतून आपल्या प्रश्नाचे उत्तर मांडण्यासाठी तसेच लोककलावंत सादरीकरण व भटके विमुक्त समाज मेळावा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भटके विमुक्तांचे प्रश्नावर विविध प्रकारे कलावंतांनी आपली कला सादर करत साकडे घातले. तसेच कार्यक्रमाला आलेल्या प्रमुख मान्यवरांचे आयोजकांकडून शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून भटक्या विमुक्त समाजाचे व्यथा व विविध प्रश्न येणाऱ्या अधिवेशनात मांडणार असल्याचे सांगितले. त्यानंतर कार्यक्रमास आलेल्या दिग्गज मान्यवरांनी भटके विमुक्त समाजाच्या बांधवांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच कंजार भाट समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष भूषण उर्फ रिंकू भाट गारुंगे, देविका भाट गारुंगे यांच्या माध्यमातून स्नेह भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच भटके विमुक्त हक्क परिषद, नाथपंथी डवरी गोसावी भटक्या विमुक्त सेवा संस्था, राजे उमाजी नाईक भटके विमुक्त आदिवासी व इतर मागास प्रवर्ग परिषद, भटके विमुक्त सामाजिक संस्था, अखिल भारतीय टकारी समाज संस्था, श्रमिका महिला मंडळ उल्हासनगर, विमुक्त जाती कैकाडी समाज सेवा संघ, कंजार भाट समाज सामाजिक संस्था, कंजार भाट समाज सेवा मंडळ, दशनाम गोसावी सेवा संस्था, राजपूत भामटा सेवा संस्था, जोशी गोंधळी सेवा संस्था, राजपारधी समाज सेवा संस्था, गोपाल ताज सेवा संस्था, वडार समाज सेवा संस्था, श्री संत सेवालाल बहुउद्देशीय संस्था, जय बजरंग समाज सेवा संस्था, राष्ट्रीय घिसाडी गाडिया लोहार घुमंतू महासभा, जय भवानी मित्र मंडल, अनुभूती संघटना, हरिआईवाले समाज सेवा संघटना, मी बडार महाराष्ट्राच्या संघटना, वैदू समाज सेवा संस्था, बहुरूपी समाज सेवा संघ, वाघरी समाज, लहुजी शक्ती सेना, बेडर बेरड रामोशी महासंघ, बंजारा संघटना, बेलदार समाज संस्था अशा अनेक संघटनेच्या माध्यमातून सदर कार्यक्रम यशस्वीरित्या झाल्याचे आयोजकांनी सांगितले. या कार्यक्रमाला ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, विठ्ठलवाडी, कल्याण, मुरबाड व इतर शहरातील विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रमुख दिग्गज मान्यवर तसेच भटके विमुक्त समाजाचे पुरुष व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक धनराज डांगे यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर बनू, अंबरनाथ.
खर तर हा आमचा साधारण एकोण एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न पासून केंद्र शासनाच्या मान्यतेनुसार हा एकतीस ऑगस्ट विमुक्त दिन म्हणून सामाजिक पातळीवरती साजरा होत होता. हळूहळू त्याचं गांभीर्य शासनाला कळलं आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा शासकीय विमुक्त दिन साजरा व्हावा असा जी आर काढण्यात आला. त्याबद्दल शासनाला आमच्याबद्दल थोडासा कळवळा निर्माण झालाय, एवढंच आज त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्याबद्दल एवढं बोलू शकतो की आता तरी थोडंफार आमच्याकडे आहे, त्यांच्यावरती लक्ष दे. आमच्या आजच्या सोहळ्यामध्ये जे काही विषय आम्ही भटके विमुक्तांच्या संदर्भामध्ये मांडले गेले होते ठरावाच्या माध्यमातून, तर ते ठराव त्यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या उद्घाटनपर भाषणामध्ये त्याचा उहापोह झालेला आहे आणि येत्या अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये लक्षवेधी मांडून जे काही अंबरनाथ मधले भटक्या विमुक्तांचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न विधिमंडळ पातळीवरती करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
अ, मी रिंकू भाट, कंजर भाट समाजसेवा मंडळ. आज हा जो एकतीस ऑगस्टचा कार्यक्रम भटके मुक्त जाती जमातीचा जो आज कार्यक्रम इथं आपण आयोजित केला, शासनाच्या आदेशानुसार हा जो कार्यक्रम इथं आज आपण राबवला आहे. त्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण अंबरनाथ समाजातील, अंबरनाथ तालुक्यातील भटके जमातीतील सर्व लोक सर्व जाती व आमचे काही सर्व पदाधिकारी यांनी अथक प्रयत्न करून हा कार्यक्रम इथं साजरा केला. आणि हा कार्यक्रम करण्याचा एकमेव हेतू म्हणजे काय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तरीही मी स्वतःहून सांगतो की आमचे जे भटके जे विमुक्त आहे त्यांना एकत्रित करून आमचा हा जो आवाज आणि आमच्या काही मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कार्यक्रम इथं आज आम्ही आयोजित केला आहे. हा कार्यक्रम सर्वात जास्त मेहनत घेतली आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय इंगोले साहेब, धनराज डांगे साहेब, प्रतीक गोसावी साहेब, सर्व मान्यवर व्यक्ती सगळ्यांनी आर्थिक मदत सुद्धा केली व सगळ्यांनी सहकार्य केलं व नंदुरबारहून आमचे मार्गदर्शक तमायचीकर साहेब यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. तर मी पुन्हा एकदा समस्त भटक्या समाजाच्या मंडळींचा माझ्या वतीने व माझ्या कंदरबाद समाजाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे व आभार प्रकट करीत आहे. जय हिंद, जय भारत.
आज आपण बघितलं असेल, भटक्या विमुक्त स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला अंबरनाथ येथे. आज भीमराव इंगोले साहेब यांच्या कार्यालयाकडनं सर्कस मैदान इथून आपण रॅली काढत महात्मा गांधी पर्यंत आणली. कलाकारांनी कला सादर केली रस्त्यावर पण, मर्यावाले असू द्या, गोंधळी समाज असू द्या, पोतराज असू द्या, यांनी सगळ्यांनी आपली कला सादर केल्यानंतर महात्मा गांधी विद्यालय येथे जोरात कार्यक्रम झाला. सगळे प्रमुख पाहुणे आले होते. काही मान्यवरांचं भाषण झालं. माननीय आपले विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब आले, त्यांनी आपल्या मागण्या सगळ्या ऐकून घेतल्या आणि त्यांनी आश्वासन केलंय की येणाऱ्या पुढचं जे अधिवेशन आहे त्याच्यामध्ये तुमच्या मागण्या आम्ही सगळ्या ठेवू आणि समाजाला काहीतरी न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि तसंच जे तहसीलदार आहे त्यांना पण आम्ही विनंती करणार आहे की या माध्यमातून की लोकांचे जे प्रश्न असतील तेही आपण लवकरात लवकर मार्गी लावावे. आज विमुक्त दिन हा आमचा त्याच याच्याने साजरा केला जाईल की आज लोकांचे प्रश्न काहीतरी मार्ग लागतील एवढे आम्हाला अपेक्षा आहे. की जे मोठं योगदान दिलं आहे, जे समाज बांधव मोठ्या प्रमाणात आले होते, त्यांचा जो जेवणाचा जो व्यवस्था जी केलेली आहे आमचे रिंकू भाऊंनी केली आहे, त्याच्याबद्दलही त्यांचं मनापासून सगळ्या समाजा भटक्या विमुक्त समाजातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी असंच पुढे सहकार्य आम्हाला करत राहो. आणि सगळे आमचे नाथपंथी डवरी गोसावी असू द्या, भटक्या विमुक्त हक्क परिषद असू द्या, राजे उमाजीना संघटना असू द्या, हे सगळे ताकदीने सगळे एकत्र आले म्हणून आज त्या एक भटक्या विमुक्तांची ताकद अंबरनाथ या शहरामध्ये दिसली, एवढंच मी सांगून.
ज्या समाजाने भटके मुक्त समाजांची आमच्यावरती एक विश्वास दाखवून एक मोठ्या कार्य कार्यक्रमाला ज्याला आम्हाला जे लाभ लाभ दिलेला आहे त्याबद्दल आम्ही या भटक्या मुक्त वतीने सगळ्यांचे त्यांचा आभार मानित आहे. सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे आम्हाला भटके मुक्त सल हक्काचे घर मिळवून देऊ किंवा शासनात येत्या किंवा आता अधिवेशनच्या काळामध्ये जे तुमच्या मागण्या आहेत त्या ते पूर्ण करू असे त्यांनी आश्वासन दिले. त्याकरिता आम्ही नाथपंथी डवरी गोसावी असो, भटके मुक्त सेवा संस्था असो, बाकीचे सगळे भटके मुक्त जमातीच्या वतीने आम्ही आमदारकडे जाऊ आणि आमच्या जेवढ्या प्रश्न मार्ग प्रश्न आहेत ते मार्गे लाग लावण्यासाठी आम्ही रात्रंदिवस धावपळ करू. शासनाचा जर आम्ही भटके मुक्त जमातीच्या वतीने त्यांचा एक मोठा आभार मान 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 मानत.
शासनाचे आभार मानतो
महाराष्ट्र शासनाच्या आणि त्याच्यासोबत हा प्रशासक जे आहे आमचे राजकीय नेता गणांच्या पण आभार मानतो. केले आणि आज आमचा एक विषय पास झाला. मग आजच्या जे सोळा मागण्या आमच्या ज्या आमदार साहेबांनी जे कबूल केलेले आहे, आम्ही हात जोडून मुख्यमंत्री उपमुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब, तुमचा हा मतदारगड आहे, आमच्या इथं फार समाज मी पाहतो, माझ्या समाज की संघर्षामध्ये जितो इथं अंबरनाथ एरियामध्ये, बदलापूरमध्ये, विठ्ठलवाडी ठाण्यामध्ये आमच्या पूर्ण भटका समाज जास्त आहे आणि मुंबई म्हणजे धावणारी याच्यामध्ये जगणं आमच्या तंबूमध्ये तंबूमध्ये जे पाल फेकलेली पालमध्ये आमचे लोक राहतात आहे आणि शासनाला एवढी जागणे येते. तुम्ही सांगता मी घरकुल देते आणि घरकुल खरा कोणाला मिळालं पाहिजे? आम्हाला शेतात रान नाही, आमच्या गावात घर नाही, काय परिस्थिती आमची आहे? तर आम्हाला हा जो मतदारसंघ आहे, आमचे जे खासदार लाडके नेते, जे माझे माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब, त्यांना हात जोडून विनंती असेल, तुम्ही गरीब दाता आहे, तुम्ही गरिबांसाठी उपमुख्यमंत्री झालेले आहे, तुम्ही जे समझोता पण करून घेतात लोकांसाठी, तर मुख्य उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ साहेब तुमचे पाय पडून सांगतोय, आमच्या भटक्या समाजाला हा तुझ्या परिसरात तरी ध्यान दे, एवढी मी शब्द.
सर्वप्रथम एक आनंदाची बाब सांगेल मी की महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यामधील अंबरनाथ, बदलापूर, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, कल्याण आणि ठाणे जिल्ह्यातील इतर क्षेत्रातून बरेच लोक भटके विमुक्त एकत्ररित्या संयुक्तरित्या भटके विमुक्त दिन महात्मा गांधी हॉलमध्ये आज साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील नंदुरबार तसेच ठाणे जिल्ह्यातील जे जे भाग आहेत त्या विभागातून आलेली बरेच समाज जसं बेरड, रामोशी, भामटा, टकारी, केकाडी, बंजारा, जोशी गोंधळी, बेलदार, नाथपंथी डवरी गोसावी, नंदी बेलवाले, मरियाईवाले, वडार, राजपारधी, गोंधळी, गोपाळ, वाघरी, वेदू, बहुरूपी, गिसाडी, गाडिया लोहार, कोल्हाटी असे साधारणपणे वीस ते पंचवीस भटके विमुक्ताचे समाज बांधव येथे मोठ्या संख्येने पाचशे ते सातशे संख्येने उपस्थित झालेले होते. त्यामुळे कोणत्याही राजकीय पक्ष किंवा कोणत्याही विशिष्ट संघटना किंवा संस्थांचा मिळून केलेला नाहीये. सर्व आयोजक संघटना इतर ज्या आहेत भटके विमुक्तांच्या त्या मिळून एका बॅनर खाली आज आपण या ठिकाणी ह्या वीस ते पंचवीस समाजाचा एकत्रित मेळावा या ठिकाणी पार पाडलेला आहे. त्याला आपण समस्त भटके विमुक्त समाज या नावाखाली आपण या कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे की यामध्ये वीस ते पंचवीस समाज एकत्र येत असताना त्या सगळ्यांचे विचार आणि त्यांच्या मागण्यांवर स्थानिक आमदार बालाजी किणीकर यांना मागण्यांचा प्रस्ताव देण्यात आला, ज्यामध्ये भटके विमुक्तांच्या मुख्य समस्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य याच्यावर एक मोठ्या प्रमाणे भटके विमुक्तांचा अंबरनाथ पातळीवरती जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आणि हा जो जाहीरनामा आहे भटके विमुक्तांच्या हक्काचा, तो जाहीरनामा कदाचित येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उपयोगी पडेल अशी आम्ही या ठिकाणी आशा बाळगलेली आहे.
तसेच या कार्यक्रमाला लाभलेले आमचे वैशिष्ट्यपूर्ण प्रशासकीय अधिकारी की ज्यांनी भटकी विमुक्तांना पाणी प्रश्न असेल, घराचा प्रश्न असेल किंवा इतर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेकडून मिळणाऱ्या निधीचा प्रश्न असेल, तोही या ठिकाणी चर्चेला गेलेला आहे. त्यामुळे आलेल्या प्रशासकीय व्यक्ती, काही राजकीय व्यक्ती आणि भटके विमुक्तचे विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं. त्यांचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत आभार व्यक्त करतो.